नमस्कार मित्रांनो, Latur Property SJ YouTube चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करतो. लातूरमध्ये बाभळगाव रोड पोलीस कॉलनीमध्ये सुंदर अशा लोकेशनमध्ये दोन मजली घर बंगलो विक्रीस आणलेलो आहोत. RTO ऑफिसपासून अगदी जवळ असलेले 1600 स्क्वेअर फूटमध्ये सुंदर असं एक बंगलो विक्रीस आणलेलो आहोत. मित्रांनो, Latur Property चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता. आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन प्रॉपर्ट्या घेऊन येत आहोत. पाहू शकता, आता आपण बाभळगाव रोडपासून अगदी जवळ असलेले बंगलो विक्रीस आणलेलो आहोत. पाहू शकता, हा समोरील जो बंगलो आहे तोच विकायचा आहे. दोन मजली बंगलो, सुंदर असा बंगलो व नवीन कंस्ट्रक्शन केलेले हे बंगलो विक्रीस करायचे आहे. मित्रांनो, हा समोरील जो रस्ता आहे 30 फुटाचा रोड आहे. 30 फुटाचा रोड बाभळगाव काझी पेट्रोल पंपपासून आलेला हा रोड आहे. ह्या रोडपासून अगदी जवळ असलेले हे घर विक्रीस आहे. पाहू शकता, आता आपण पोर्चमध्ये आलेलो आहोत. हा समोरील जो आहे पोर्च आहे. पोर्चमधील पूर्ण पाहू शकता, सुंदर असे हे पोर्च आहे. ह्या पोर्चमधील एक बोर पण आहे. पोर्चमधील स्टाईल्स पण पाहू शकता, सुंदर असे स्टाईल्स बसवण्यात आलेले आहे. नवीन कंस्ट्रक्शन केलेले हे बंगलो आहे. जर कोणाला घ्यायचे असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता. आमचा मोबाईल नंबर पण दिलेला आहे व Latur Propertyच्या SJ चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब पण करू शकता. चला, आपण हॉलमध्ये आलेलो आहोत. हॉलमधील पूर्ण स्टाईल्स पण पाहू शकता. सुंदर असे स्टाईल्स बसवण्यात आलेले आहेत व POP केलेले हे हॉल आहे. मित्रांनो, POP furniture केलेले हे हॉल सुंदर असे व लाईट्स पण बसवण्यात आलेले आहेत. पाहू शकता, सुंदर असे हे हॉल. सातपाणी NH junction लेआउटमधील हे बंगलो विक्रीस आणलेलो आहोत. सुंदर असे हे बंगलो आहे. जर कोणाला घ्यायचे असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता व प्रॉपर्टीची पूर्ण माहितीसाठी आम्हाला कॉल करू शकता. व लातूरमध्ये घर, जमीन, प्लॉट, रो हाऊसेस, बंगलो खरेदी विक्री करून देतो. सुंदर असे हे बंगलो. ह्याच बाजूला एक टॉयलेट बाथरूमचा पण व्हिडिओ पाहू शकता. या बाजूला एक सुंदर असे टॉयलेट बाथरूम पण बसवण्यात आलेले आहे. हॉलच्या अगदी बाजूला एक टॉयलेट बाथरूम पण आहे, पाहू शकता. ह्या बाजूला एक बेडरूम पण आहे. बेडरूम मधील सुंदर असे स्टाईल पण पाहू शकता. ह्याच बाजूला बेडरूम मधील POP furniture केलेले हे बेडरूम आहे. या बेडरूम मधील अटॅच टॉयलेट बाथरूम पण आहे. फर्स्ट बेडरूम आहे. फर्स्ट बेडरूम मधील हा POP पण पाहू शकता, POP पण पाहू शकता.
ह्याच बाजूला अटॅच टॉयलेट बाथरूम पण आहे. चला, आपण आता सेकंड बेडरूममध्ये जाऊया. सेकंड बेडरूममधील पर सुंदर असं हे बेडरूम आहे. सेकंड बेडरूममध्ये पण पाहू शकता. हा सेकंड बेडरूम आहे. या सेकंड बेडरूममधील सुंदर असे हे पण POP पण पाहू शकता. या बेडरूमला एक गॅलरी पण सोडलेली आहे. हा सेकंड बेडरूममधील गॅलरी पण तुम्ही पाहू शकता. गॅलरीचा पण व्हिडिओ आहे. चला, आपण आता किचन रूमकडे जाऊया. आता आपण किचन रूममध्ये आलेलो आहोत. पाहू शकता, ह्या बाजूला पोर्चमधून पण आपण येऊ शकतो व बेडरूम साईडनं पण ह्या किचनमध्ये येऊ शकतो. सुंदर असे हे बेडरूम किचन रूम आहे. किचन रूममधील पूर्ण हा मी तुम्हाला व्हिडिओ दाखवलेला आहे. वास्तुशास्त्रानुसार हे बांधलेले किचन रूम व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले बंगलो घर विक्रीस आणलेलो आहोत. पाहू शकता, ह्या किचन रूममधील स्टाईल्स सुंदर असे स्टाईल बसवण्यात आलेले आहे. वास्तुशास्त्रानुसार हे किचन रूम आहे. सुंदर असे हे किचन रूम. किचन रूमचा पूर्ण व्हिडिओ पाहू शकता. चला, आपण आता वरती जाऊया. सेकंड फ्लोअर. आता आपण सेकंड फ्लोअर जात आहोत. सेकंड फ्लोअर आलो आहोत. पाहू शकता, दुसऱ्या मजल्यावरतील आलेलो आहोत. सुंदर असे हे पी पण पाहू शकता तुम्ही. सेकंड फ्लोअरमधील सुंदर असे हे बंगलो विक्रीस आणलेलो आहोत. लाईट्स, टाईल्स व POP furniture केलेले हे बंगलो, सुंदर व नवीन कंस्ट्रक्शन केलेले हे बंगलो विक्रीस आणलेलो आहोत. Latur Property चॅनलला स्टाईल्स व लाईट्स पण व्हिडिओ पाहू शकता. POP furniture केलेले हे बंगलो, सुंदर असे हे बंगलो आहे. मित्रांनो, चला आपण सेकंड बेडरूमवर आलेलो आहोत. सेकंड फ्लोअर आलेलो आहोत. हा सेकंड फ्लोअरमधील पोर्च पाहू शकता. सुंदर असे हे पोर्च आहे सेकंड फ्लोअरवरील.
सुंदर असे हे स्टाईल्स पण बसवण्यात आलेले आहे. जर कोणाला घ्यायचे असेल तर आमच्या प्रॉपर्टी चॅनलला कॉल करू शकता या WhatsApp पण करू शकता व प्रॉपर्टीची खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला मॅसेज पण करू शकता. आम्ही तुम्हाला मॅसेजच्याद्वारे पण व व्हिडिओ कॉल करू पण शकता. आम्हाला प्रॉपर्टीची पूर्ण जाहिराती आम्ही करून देतो व खरेदी विक्री करून पण देतो. हा सेकंड मजल्यावरतील हॉल पाहू शकता. सुंदर असे हे हॉल आहे सेकंड मजल्यावरतील. ह्याच बाजूला एक गॅलरी पण सोडलेली आहे. या गॅलरीचा पण व्हिडिओ पाहू शकता. जर कोणाला घ्यायचे असेल तर आम्हाला कॉल करू शकता या WhatsApp message करा. चला, आपण बेडरूममध्ये आलेलो आहोत. या बेडरूममधील स्टाईल्स पण पाहू शकता. सुंदर असे हे POP furniture केलेले हे बंगलो व बेडरूम आहे. या बेडरूममध्ये POP पण पाहू शकता. सुंदर असे हे लाईट्स पण बसवण्यात आलेले आहेत. सुंदर असे हे बंगलो बाभळगाव रोडपासून अगदी जवळ असलेले हे बंगलो आहे. पोलीस कॉलनीमध्ये सुंदर असे बंगलो विकण्यास आलेले आहे. ह्या बेडरूमला एक अटॅच टॉयलेट पण बाथरूम पण बसवण्यात आलेला आहे. सेकंड फ्लोअर फर्स्ट बेडरूम. ह्या बेडरूममधील पूर्ण अटॅच टॉयलेट बाथरूम पण पाहू शकता. चला, आपण आता ह्या बाजूला एक छोटीशी स्टोर रूम आहे. या स्टोर रूमचा पण व्हिडिओ पाहू शकता. चला, आपण आता सेकंड बेडरूमकडे जाऊया. सेकंड मजला सेकंड बेडरूम. हा सेकंड बेडरूम पाहू शकता. हा सेकंड बेडरूम आहे. सेकंड बेडरूममधील पण स्टाईल पाहू शकता. सुंदर असे स्टाईल बसवण्यात आलेले आहे. वरती POP केलेली आहे. POPचं पण व्हिडिओ कलरिंगचे काम केलेले आहे, पाहू शकता. सुंदर असे हे लाईट्स बसवण्यात आलेले आहे पण आहेत. ह्या सेकंड बेडरूममध्ये पण अटॅच टॉयलेट बाथरूम आहे. ह्याच बाजूला एक व्हेंटिलेशनसाठी गॅलरीज पण सोडलेली आहे, पाहू शकता. जर कोणाला घ्यायचे असेल तर आम्हाला संपर्क साधा. लोनची पण गॅरंटी 100% आहे. लोन आम्ही करून देतो.
चला, आपण थर्ड फ्लोअर जात आहोत. तिसऱ्या मजल्यावरती पूर्ण घरांचा बंगलोचा व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवण्यात आलेला आहे. सुंदर असे हे झुंबर पण बसवण्यात आलेले आहेत, पाहू शकता. जर कोणाला प्रॉपर्टी घ्यायची असेल तर आम्हाला संपर्क साधा व सुंदर अशा लोकेशनमध्ये व भरवस्तीमध्ये ही प्रॉपर्टी विक्रीस आणलेलो आहोत.